घर छोटं, पण माया मोठी. आई, वडील आणि दोन मुलं. घरात नेहमी हसणं, गोंगाट. आई म्हणायची, "हेच माझं स्वर्ग." वडील शेतात राबायचे. आई अंगण झाडता झाडता म्हणायची, "मुलांनी शिकून मोठे व्हा." ती स्वप्नं पाहायची, न सांगता. मोठे मोठा मुलगा संजय लाडका. छोटा मुलगा अभिजीत आईचा जीव. आई दोघांना सारखंच प्रेम करायची. पण संजय थोडा हट्टी होत गेला. आईचा हात सुन्न व्हायचा. रात्री संजयसाठी टिफिन बनवताना वडील पैसे उधार काढायचे, त्याच्या कॉलेज फीसाठी. पण संजय शहरात गेला. विसरला गाव, विसरली आई. फोन यायचा महिन्याला एकदा. तेव्हासुद्धा बिझी आहे म्हणायचा. आई रोज वाट बघायची, आज कदाचित गाडी थांबेल. खिडकीजवळ ती बसून बसून राहायची. संजयची एक हलकी चाहूल हवी. अभिजीत मात्र गावातच राहिला. आई-वडिलांसोबत शेतीत मदत करायचा. आई म्हणायची, "हेच माझं बाळ." आईच्या चेहऱ्यावर वाऱ्यासारखं संजयची वाट बघायची. संजय इंजिनिअर झाला. शहरात श्रीमंतीत लग्न ठरलं. त्याच्या आईने जुना हार घातला, "माझा मुलगा राजा झाला." लग्नाला आई-वडील गेले, पण शहरात सूनबाईचा थाट. आईच्या साडीकडे कोणी पाहिलं नाही. "बोलू नका, गावाकडचे म्हणतील आपल्याला." आई फोटोसाठी उभी होती. संजयने आईचा हात धरला नाही. फक्त हसून म्हणाला, "थोडं वेगळं जग आहे इथं." गावातल्या गावात परतल्यानंतर शांतता पसरली. आईच्या डोळ्यांत अनोळखी पोकळी. वडील म्हणायचे, "आपलं आपल्यापुरतं." आई गालातल्या गालात रडायची. दिवस गेले, वर्षं सरली. संजय कधीच आला नाही. आईची तब्येत ढासळायला लागली. अभिजीत औषधी आणायचा सायकलवर. एक दिवस आई पडली जोरात. अभिजीत डॉक्टरकडे घेऊन गेला. डॉक्टर म्हणाले, "मनाने खूप एकटी झालीय. मुलांना एकदा तरी बोलवा." फोन केला संजयला पुन्हा. सूनबाई म्हणाली, "बिझी आहे तो." आई म्हणाली, "याला त्रास नको. त्याचं आयुष्य सुंदर असू दे." ती फक्त म्हणायची, दिवस-रात्र, माझं पोरगं येईल. एकदा फक्त त्याचा हात धरायचा. जवळ दोन शब्द बोलायचे. एक दिवस आईला भान नव्हतं. अभिजीत जवळ बसून होता. आईच्या हातात संजयचा फोटो. ओठांवर पुटपुटत, "राजा आलास का?" त्या दिवशी सकाळी ती गेली. शांत डोळे, मिटलेल्या चेहऱ्यावर हसू. अभिजीत गप्प.
पाणीही थांबलं. एकच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणायचा, आईने वाट पाहिली होती. आई गेल्यावर घर सुनं झालं. वडील खुर्चीवर बसून राहायचे. समोर ठेवलेली तिची साडी कधी उचलायची हिंमत झाली नाही. संजयच्या घरी फोन गेला, आई गेली, एकदा येशील का? तो म्हणाला, ऑफिस आहे महत्त्वाचं. वडील गप्प बसले. रडले नाही. तिची साडी त्यांनी कव्हर केली. आईचा एक फोटो देव्हाऱ्यात ठेवला. वडील रोज हात लावत म्हणायचे, काय गं, आज शांत वाटतंय का? गावात लोक बोलायचे, संजय आला नाही, काहीतरी चूक आहे. पण वडील म्हणायचे, तो बिझी असतो, त्याचं प्रेम मनात आहेच. दोन महिने, चार महिने गेले. एक दिवस संजय अचानक आला. फ्लॅट खरेदी करायचा होता. गावात आईचं घर विकायचा विचार होता. अभिजीत संतापला. रडून म्हणाला, आईची आठवण तरी जपलीस का? घरात तुझ्या फोटोपेक्षा तिचं अस्तित्व जास्त आहे. हे विकणं म्हणजे तिचं मन मारणे. संजय गप्प झाला. काही वेळ आईचा फोटो हातात धरला. डोळे अचानक भरून आले. सूनही पहिल्यांदाच शांत झाली होती. संजय खाली वाकून म्हणाला, माफ कर आई, वेळ दिला नाही. आज हेच घर तुझं मंदिर आहे. मी पुन्हा जिवंत करणार नाही. शेवटी आई गेली, पण तिचं प्रेम उरलं. ती रोज तिथंच असते, शांत. कधी अंगणात, कधी देव्हाऱ्यात, कधी मुलांच्या हृदयाच्या कोपऱ्यात. आई गेली नाही कधीच. तिला फक्त वाट पाहायला लावली.